मी सांगितलं होतं ना तुम्हाला की दुसरा गोवर्धन शर्मा देतो तुम्हाला. हे म्हणत गोवर्धन शर्मा पाहिजे. मी म्हणलं घ्या ना, अशोकराव ओळंबे पाटील घ्या. तर हा माणूस कसा आहे, आपल्या बर्थडे कार्यक्रमात मोत मातीत आणि अमकं ढमकं टमकं काही ना काही चालतच राहील.
जेव्हा माणूस सेवेकरी होतो तेव्हा त्याची मायबाप हे जनता असते. एक माणूस आपल्या परिसरातील सेवा करत आहे, सेवेची दिल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये उमेदवारी मागतो, दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवारी मागतो, पण त्याला तो पक्ष उमेदवारी नाकारते आणि सर्व सांगते की या माणसाला तिकीट दिलं तर तो माणूस निवडून येईल. ते नाव म्हणजे डॉक्टर अशोक ओळंबे. आज डॉक्टर अशोक ओळंबे काकांचा सर्वे झाला, त्यांचं नाव प्रथम क्रमांकावर आलं आणि त्यांचं नाव दिल्लीला पास सुद्धा झालं, परंतु वेळेवर कोणी कोणीतरी विकत घेऊन गेलं तर यावेळेस तुम्ही काय करसाल? माशी या पक्षासाठी दिल्यानंतर अशा परिस्थितीत तुम्हाला अशा माणसाला तिकीट द्यायचं द्या काम पडते. पूर्व मतदारसंघात राहतो आणि पश्चिम मतदारसंघात मत करतो, मत मागतो. ज्याने भ्रष्टाचार कळस गाठला. मला असं वाटत आहे की मी माझ्या घरात भाड्यावर राहतो, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. हे जर कोणाला पकडले गेली तर पाच वर्ष अगोदर पाच पन्नास रुपये दंड होता.
माझे आई बहीण सर्वांना माझा नमस्कार. आणि इथे आलेले या शहरातले पश्चिम विधानसभाचे डॉक्टर अशोक ओळंबे हे हे बाट या निशाणीवर उभे आहेत आणि त्यांची त्यांचा क्रमांक चारवर आहे आणि या चार नंबरवर बॅट या निशाणीवर आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला वोटिंग करायचं आहे. तरी जास्तीत जास्त या एरियातील मतदारांनी भरघोस मत देऊन आपल्या ओळंबे पाटलाला निवडून द्यावे ही मी आपल्यास विनंती करतो. आणि या एरियामध्ये जे काही समस्या असतील, जसे घरकुलची योजना झाली, पाणीपट्टी झाली आणि नळ योजना झाली, लाईट, ह्या सर्व आपण ओळंबे डॉक्टर आमदार ओळंबे यांच्याकडून आपण करून घेऊ.
त्या वेळेची पाच वर्ष झाले त्या कुठे. यानंतर मनोज दादांनी खासच आमच्यामध्ये जो जोश भरला, तसे आम्ही आपल्या माणसाचेच कार्यकर्ते आहोत.
अन्याय आहे आणि तेच या स्वाती इंडस्ट्रीचे मालक आहे आणि त्यामुळे आपल्याला भरपूर टॅक्स वाढलेला आहे. आणि अशा माणसाला जर आपण वोटिंग करसाल तर हे गलत होणार आहे, कारण आज आपल्यावर गरीब गरीब माणसावर एवढा टॅक्स झालेला आहे, जिथे चारशे रुपये यायचा टॅक्स तिथे आज हजार रुपयाच्या वर झालेला आहे. म्हणून म्हणतो की मी आपले येणारे आमदार, भावी आमदार डॉक्टर अशोकजी ओळंबे यांना आपण निवडून द्यावे आणि आपल्या समस्याचं निराकरण आपण पुढल्या डिसेंबर जानेवारीमध्ये आपण यांच्याकडून करून घेऊ. कारण आणि ते हर हमेशा आपल्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री राहतात.
प्रभाकर वानखडे ज्या आपल्या माणसाची.
प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आदरणीय मनोजदादा पाटील त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी माझ्यासोबत काम केलं असे भाऊरावजी साबळे, संजयजी देशमुख, जे आज मी प्रहार जनशक्तीचा फॉर्म भरला तेव्हापासून माझ्यासोबत असलेले माजी महापौर सुरेश पाटील साहेब यांचे सुपुत्र भैयूदादा पाटील, त्याचप्रमाणे शिव बगेरे, या ठिकाणी उपस्थित असलेले संजू कुरेशी, राजू पठाण, अमजद डॉन, मुन्ना ठाकूर, महादेव गोपनारायण आणि जे संचालन करत आहेत असे माझे मित्र बाळूभाऊ वानखडे. आणि त्याचा उल्लेख करावा लागेल की ज्यांनी मला असं वाटतं की मूर्ती लहान पण कीर्ती महान. या शहरामध्ये कोणाचं कुठलंही काम अडलेलं असेल, कोणाचं कोणावर आपत्ती आली असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, कोणाचं राशन कार्डचं काम असेल, कोणाचा कॅन्सरनं दुर्धर आजारानं पीडित रुग्ण ज्याला टाटा रुग्णालय असेल, के एम हॉस्पिटल असेल, या ठिकाणी जाऊन त्यांचं ऑपरेशन करणं, याच्यासाठी खूप हिंमत लागते, याच्यासाठी पैसा लागतो. परंतु सामाजिक कार्याने ध्येयवेळा असलेला माझा सर्वात छोटा असा माझा मित्र प्रभाकरजी वानखडे, मी मनोजदादांना विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम त्यांचं स्वागत करावं. नाही, या ठिकाणी डासानं परेशान आहेत लोक, आजारी डेंग्यू असेल किंवा विषमज्वर असेल यासाठी आजार होतात, त्यासाठी भूमिगत गटार योजना गेली सात वर्षापासून त्याची मांडणी चालू आहे, परंतु साठ करोडची योजना आठशे करोडची झाली, परंतु त्या ठिकाणी योजना ला-, चालू झाली नाही, योजना चालू नाही झाली. मग अकोल्यातल्या लोकांनी असंच खितपत राहायचं का? आपल्या इथं पहा तुम्ही सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनलं, कोणासाठी बनलं? कोणासाठी बनलं? गरिबासाठीच बनलं ना. आज गरिबासाठी हॉस्पिटल जर बनत असेल आणि त्या ठिकाणी तुमचा इलाज होत नसेल, आज या ठिकाणचा रुग्ण कुठं जातो? अमरावतीला, कुठं जातो? शिर्डीला, कुठं जातो? नागपूरला, कुठं जातो? मुंबईला.
प्रभाकर, जर या ठिकाणी हे सुविधा मिळाली ना तर तुला के एम टाटामध्ये जायचं काम पडणार नाही. अशा सुविधा द्या ना तुम्ही. आज जातीपातीमध्ये भांडणं लावून, तंटे लावून मतं तुम्ही घेता, पण पाच वर्षे का विसरता लोकांना? आज या ठिकाणी एक किल्ला आहे अकोल्यामध्ये, किल्ला तुमच्यापासून लांब आहे पण आमच्यापासून जवळ आहे. आम्ही जुन्या शहरामध्ये राहतो. त्या किल्ल्याची दुर्दशा पहा. आम्ही लहान असताना त्या किल्ल्यावर जायचो. ऐतिहासिक वारसा आहे, ऐतिहासिक असदगड किल्ला. त्या किल्ल्यावर तुम्हाला जाता येत नाही, त्या ठिकाणी अतिक्रमण आहे, त्या ठिकाणी तो पडलेला आहे किल्ला. आज या ठिकाणी चांगलं स्थळ नाही आहे पाहायला. आज अकोट पहिलामध्ये कुठं सौंदर्यीकरण आहे, कोण्या ठिकाणी गार्डन आहे, कोण्या ठिकाणी बगीचा आहे. आज या ठिकाणी बौद्ध विहाराच्या समोर आपण बसलेलो आहोत. या बौद्ध विहाराची दुरुस्ती कोण करील, याची निगा कोण राखील? मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येक समाजाला न्याय मिळाला पाहिजे. पण न्याय जर मिळत नसेल तर मग तुम्ही काय कामाचे? त्यांनी सांगितलं की अमरावतीमध्ये दर पाच वर्षाला लोक पाहतात, म्हणजे ठोक ताडून पाहतात की बा हा काम करतो की नाही. जर काम करत नसेल तर त्याला लात मारून हाकलतात, लात मारून. तो आमदार असो का खासदार असो. आपण का विचार करत नाही? आपण हा विचार करा की माझा जो मी निवडून दिलेलं जे मत मत ज्याला दिले तो निवडून आलेला जनप्रतिनिधी पाच वर्षात का करतो, का आमचे कामं करत नाही, का या शहराकडे लक्ष देत नाही? आज आपण पहा ठिकठिकाणी अतिक्रमण आहे, महिलां महिला सुरक्षित नाही आहे, व्यापारी सुरक्षित नाही आहे. आज या महिलांना म्हणा की तुम्ही बाजारात जा, गांधी रोडला जा मावशी, गांधी रोडवर गेल्यावर चालता येत नाही. का चालता येत नाही? इकडून तिकडून हातगाड्या लागल्या, फुटपाथ लागले. तो हातगाडीवालाही जिवंत राहिला पाहिजे आणि व्यापारी जिवंत राहिला पाहिजे आणि माझी महिला सुद्धा सुरक्षित राहिली पाहिजे. हे आमचं धोरण आहे. त्यासाठी मी यांना प्रोजेक्ट दिला की बा मोरणा नदीचं पात्र खूप मोठं आहे, या पात्राचं सौंदर्यीकरण करा, त्या ठिकाणी चौपाटी बांधा आणि जे आपले फुटपाथवाले आहे, फेरीवाले आहे, गरीब आहे, त्यांना तिथं रोजगार उपलब्ध द्या. त्या ठिकाणी त्यांना रोजगार उपलब्ध का देत नाही तुम्ही? कशाची अडचण आहे? आज या ठिकाणी ए बेटा, कोण्या शाळेत आहेस तू? जय बजरंग विद्यालय. इंग्लिश मीडियम आहे का? जय आता बघ, अकोला शहरामध्ये पहा तुम्ही सगळीकडे इंग्लिश शाळा, उर्दू शाळा, मराठी शाळा आहेत, आहेत की नाही? तिथं जायला कोणी तयार आहे का? आज या गरीबाचं जे लेकरू आहे, हा जो नर्सरीवाला बाळ आहे, प्रत्येक रिक्षावाल्याला, प्रत्येक गरीबाला असं वाटतं की माझा लेकरू कॉन्व्हेंटमध्ये शिकला पाहिजे, त्याला इंग्लिश मीडियम झालं पाहिजे. महानगरपालिकेत शाळा पडून राहिल्या, त्या ठिकाणी मुताऱ्या झाल्या, पण त्या ठिकाणी आधुनिक शाळा का होत नाही? त्या ठिकाणी शाळेचा निगराणी करून त्या ठिकाणी इंग्लिश मीडियम का होत नाही?
दिल्लीच्या धर्तीवर या ठिकाणी शाळा का होत नाही, मॉडेल शाळा? आज मला सांगा की मोठमोठ्या कॉन्व्हेंट दिल्लीच्या बंद पडल्या आणि महानगरपालिकेमध्ये काही शिक्षण भेटून राहिलं इंग्लिश मीडियमचं, अकोल्यामध्ये होत नाही का? व्हायला पाहिजे. आज या ठिकाणी दवाखान्यात जातो आपण, या ठिकाणी अशोकनगरमध्ये दवाखाना आहे, या ठिकाणी प्रत्येक मोहल्ल्यात दवाखाना झाला पाहिजे, झाला पाहिजे की नाही? मोहल्ला दवाखाना या ठिकाणी झाला पाहिजे. प्रश्न अनेक आहेत. आज माझा मुलगा जर ग्रॅज्युएट झाला, शिकला, तर त्यांना ॲटो चालवायचं का? त्यांना हमालीच करायची आहे का? त्याला रोजगार कुठं आहे? अकोल्यामध्ये रोजगार नाही आहे, अकोल्यामध्ये इंडस्ट्री नाही आहे. आपल्या मागून आलेलं शहर अमरावती, त्या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध आहे. मला असं वाटतं की या ठिकाणी हे प्रश्न विचारा, तुमच्याजवळ मतं मागायला येतात ना, त्यांना विचारा की बघ पाच वर्षात तुम्ही काय केलं. आज आपण तीस वर्ष झाले एका व्यक्तीला निवडून देतो देतो ना, मग त्यांना विचारा ना की तुम्ही आमच्यासाठी काय करता. हे आमदारकीची निवडणूक पाच वर्षासाठी असते, नगरसेवकांची निवडणूक पाच वर्षासाठी असते, मग का सा विचारा त्यांना. तर मला प्रश्न पडतो की आपण विचार, जवळपास तुमचेच कार्ड, तुमचे जवळपास अडीचशे की तीनशे कार्ड होते राशन कार्ड, आणि हा चक्रा मारू मारू परेशान झाला आणि राशन कार्ड त्याला भेटत नव्हतं. मला त्यांनी सांगितलं की दादा असा असा विषय आहे आणि आपल्या गरीब लोकांचे, जे मजुरी करणाऱ्या लोकांचे राशन कार्ड बनत नाही आहे. त्यावेळेस मी गेलो, माझे कार्यकर्ते गेले आणि किती दिवसात काम झालं प्रभाकर? एका दिवसात प्रभाकरचं काम केलं, एका दिवसात. या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीनं पीडित उस्मा शिरीन या मुलीला अडीच लाखाचा निधी मिळून दिला आहे ना, पठ्ठ्यानं अडीच लाखाचा निधी. असे जर युवक असले तर मला वाटते की क्रांती व्हायला काही वेळ लागणार नाही. सर्वप्रथम आद्य क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवे यांना मी नमन करतो, त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो की लहुजी वस्ताद साळवे यांनी लोकमान्य टिळक असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, बळवंतजी फडके असतील, अशा महान पुरुषांचे गुरु होते ते. आज मला सांगा की आज त्या महापुरुषाची जयंती आहे आणि या महापुरुषाच्या जयंतीनिमित्त बाळून या ठिकाणी प्रचाराची जरी बैठक असेल पण ते बैठक आद्य क्रांतीवीर लहुजी साळवेंच्या जयंतीनिमित्त ठेवलेली आहे. मुद्दे खूप आहेत. आज मला असं वाटतं की या शहरामध्ये जो टॅक्स वाढलेला आहे, घर टॅक्स, हा महाराष्ट्रात कुठंच नाही भाऊ, महाराष्ट्रात एवढा टॅक्स कुठंही नाही आहे. आता यांनी स्वाती एजन्सीचं सांगितलं, भारतामध्ये कुठल्याही महानगरपालिकेमध्ये प्रायव्हेट टॅक्स वसुली करणारी एजन्सी नाही आहे. आज तुमचा टॅक्स थांबला की ते स्पॉन्सर की काय म्हणतात पहिलवान येतात तुमच्या इथं जबरदस्ती करायला. हे दिवस कोणी आणले? हे दिवस कोणी आणले? ज्या तुमच्या अकोट फैलातील किंवा तुमच्या भागातील घरकुल कोण थांबवले? कोण थांबवले माहिती आहे? सांगा कोणी थांबवले? आज जे उभे आहेत निवडणुकीमध्ये त्यांनी थांबवले. थांबवले की नाही? आज या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये कर्मचारी बसलेले असतील, या भागामध्ये महापालिकेचे कर्मचारी आहेत, त्यांना सातवा वेतन लागला नाही पाहिजे यासाठी प्रयत्न कोणी केले? यासाठी प्रयत्न कोणी केले? धन्यवाद देतो की ते मॅडम आलती आपली, हा अरोरा मॅडमनी तुमचा सातवा वेतन लागू केला, त्या बाईला धन्यवाद द्या. तुमचं काम नेते नाही करत, तुमचे काम अधिकारी करून राहिले, नेत्यांचं काम आहे. आणि सातवा वेतन लागला, सातवा वेतन लागल्यानंतर आजही मला वाटते त्याचा डिफरन्स मिळाला नाही, हे मोठं दुर्भाग्य आहे. आज जे स्वीपरचं काम करतात, गरिबीमध्ये राहतात, असे जे कर्मचारी आहेत, आपलं सातवा वेतनचा डिफरन्स मिळावा नाही त्यांना, या पद्धतीनं या ठिकाणी चाललेलं आहे. आज तुमचा मला मी नेहमी येतो या रेल्वेच्या पुलावरून, सर्वात मोठी ट्रॉफिक जाम लागतो तिथं, जाम. आणि हा पूल जो आहे हे हा एक्सपायर झालेला आहे. एक्सपायर म्हणजे त्याचा जो काळ असते तो संपलेला आहे. ते इंग्रजांनी पत्र पाठवलं यांना, काळ संपला आहे इंग्रज सांगून राहिले, पण आपले लोक जे झोपलेले आहेत तो जेव्हा पळील ना, मरतील लोक, तेव्हा तो बांधला जाईल. आज या ठिकाणी उड्डाण पुलाची आवश्यकता आहे. मला सांगा, अकोला क्रिकेट क्लब पर्यंत आणला उड्डाण पूल, उड्डाण पूल इकडून का नाही आणला? रेल्वे स्टेशनवरून जर काढला असता तर किती सुविधा झाली असती. नागपूरच्या नागपूरला जात असतील लोक, रेल्वेच्या ट्रॅकवरून पूल आहे तिथं लक्ष्मण झुला आहे ना. या पद्धतीचं काम जर करणार नाही तर मग तुम्ही काय करणार? आज आम्ही तुम्हाला यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला एक मत द्यायचा अधिकार दिला, तो टाटा बिर्ला असेल का सामान्य मजुरी करणारा व्यक्ती असेल, या मताचं महत्त्व जाणा तुम्ही. आज दर पाच वर्षांनी आपण निवडणुकीला समोर जातो, या ठिकाणी मतं मागायला लोक येतात आणि मतं मागत असताना पहा तुम्ही प्रत्येक वेळेस भांडणं होतात, तंटे होतात आणि वातावरण खराब होतं. वातावरण का खराब होतं? वातावरण का खराब होतं? मी सांगतो की भाई हिंदू भी मेरा, बौद्ध भी मेरा, ईसाई भी मेरा, मुस्लिम भी मेरा, का नाही सांगत? जोडेंगे तो जीतेंगे साहब, जोडेंगे तो जीतेंगे.
हे म्हणतो मी. बाकीचा नारा माहीत आहे तुम्हाला, माझा नारा आहे जोडेंगे तो जितेंगे. भानगडी करायच्या, जातीचा विषय काढायचा आणि निवडून यायचं, हेच एक कार्य त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आज आम्ही पूर्ण शहरात फिरलो, यांना घेऊन फिरलो मी. आमचे बॅनर फाडण्यात आले, आमचे बॅनर फाडण्यात आले. का बॅनर फाडण्यात आले की तुमच्यासारखी जनता आमच्यासोबत आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. ज्या लोकांना तिकीट दिलं आहे पक्षांनी, मोठमोठ्या पक्षांनी, त्यांच्या पायाखालची जमीन घसरली, आमचे बॅनर फाडण्यात येतात, तोडण्यात येतात. एवढी भीती आहे का आमची? सज्जन शक्तीची एवढी भीती का आहे तुम्हाला? काय येतं दुर्जनानंच राज्य करायचं का? मला असं वाटतं की या ठिकाणी हा विचार आपण केला पाहिजे की मी ज्याला निवडून देतो त्याची प्रतिमा चांगली असली पाहिजे, त्यांना आमचं काम केलं पाहिजे, अर्ध्या रात्री आमच्यासाठी हजर राहिला पाहिजे. हिंदूंची मशानभूमीचं सौंदर्यीकरण कुठं आहे? तुमच्या भागामध्ये आहे मशानभूमी? अकोल्यातल्या स्मशानभूमी तिकडच्या पा तुम्ही पूर्वच्या तिकडच्या भागामधली स्मशानभूमी सौंदर्यीकरण आहे, झाडं आहे, सगळं आहे, पण अकोट फैलची स्मशानभूमी का होत नाही चांगली? कोण विचारणार आहे हा जाब? विचारा त्यांना का होत नाही स्मशानभूमी? नुसतं मतं घ्यायचं आणि लोक लोकांच्या तोंडाला पाणी पानं पुसायचं, हे आता चालणार नाही. त्यांना सांगा हे चालणार नाही. या पद्धतीनं ज्या लोकांनी संपूर्ण महापालिकामध्ये अखंड भ्रष्टाचाराच्या नीतीने काम केलेलं आहे आणि उभं कोण आहे तुम्हालाही माहीत आहे. आज लोक म्हणतात आम्ही मतं देणार नाही त्यांना, एवढे लोक नाराज आहेत की आम्ही मतं देणार नाही. मग पर्याय काय आहे? पर्याय मी आहो डॉक्टर अशोक ओळंबे, मी आहो पर्याय तुमच्यासोबत, मी तुमचे कामं करणार आहो. मला आवश्यकता नव्हती निवडणूक लढायची. मी भारतीय जनता पक्षामध्ये पस्तीस वर्षे काम केलं आणि माझे गुरु कोण आहेत? स्वर्गीय गोवर्धनजी शर्माजी आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. आज त्यांचं म्हणे की बाबा फोटो नका लावू, का फोटो नाही लावायचा? आपला जर आदर्श असेल, आपला प्रेरणास्त्रोत असेल, एखादा आपण का पूजनीय नसावा? वस्ताद लहुजी साळवेचा आपण फोटो लावतो, मंदिर बांधतो, का बांधतो? की तो आदर्श आहे, तो आपल्या प्रेरणास्त्रोत आहे. अशा पद्धतीनं आमच्या कंप्लेंट केल्या की बाबा हे लालाजीचा फोटो लावून राहिले बॅनरवर. मला सांगा, जर फोटो नाही लावायचा का चोरांचा फोटो लावायचा का? चोरांचा फोटो लावायचा त्याच्यावर? अशा पद्धतीनं हे चालू आहे. आज लालाजीला सगळे लोक मानतात, जातीपातीच्या परे होते ते, जातीपातीच्या पलीकडे. असा माणूस जर तुम्हाला चालत नसेल तर मला असं वाटतं की तो लालाजीचा अपमान आहे. आहे की नाही अपमान? लालाजी सारख्या व्यक्तीचा अपमान आहे, ज्याने या शहरामध्ये पस्तीस तीस वर्षे आमदारकी, पंधरा वर्षे नगरसेवक राहिले आणि भारतीय जनता पक्षाला मोठं केलं त्यांनी. अकोल्यातून भारतीय जनता पक्ष पूर्ण जिल्ह्यामध्ये झाला. अशा व्यक्ती आमचा आदर्श नसावा, आमचा आदर्श आहे तो. आम्ही सांगतो की आम्ही फोटो लावणार, का नाही लावायचा फोटो? ज्या लोकांचा आदर्श घ्यायचा त्याचा लावायचा. आपण आपल्या घरी आपले आई वडील असतात, आपण फोटो लावतो की नाही?
ज्या पालकांनी आपल्या मुलांना चांगली शिकवण दिली, चांगलं शिकवलं आणि तुम्हाला खेळायला बागडायला उच्च शिक्षित केलं, अशा आदर्श आपण फोटो लावतो की नाही? आपले वडील नसले तरी फोटो लावतो. आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी चाललं की चांगल्या व्यक्तींचा फोटो नका लावू, चांगले कामं करू नका, आणि मग कोणचे कामं करायचे? तुमच्यासारखा भ्रष्टाचार करायचा, तुमच्यासारखी महापालिका लुटायची. आज या ठिकाणी जे लोक उभे आहेत त्याचा कुठेतरी विचार करा. ज्या पद्धतीनं या महापालिकेचं त्यांनी बट्ट्याबोळ केला, या ठिकाणी रोजगार नाही आहे, या ठिकाणी अतिक्रमण आहे. मला हे शहर रोजगार बी द्यायचं आहे, अतिक्रमण मुक्त करायचं आहे, धूळ मुक्त करायचं आहे, डास मुक्त हे शहर करायचं आहे. एक सुंदर शहर, स्वच्छ शहर. आज आपण अमरावतीमध्ये जा, पुण्यामध्ये जा, नागपूरमध्ये जा, सुंदर शहर आहे. पाहायला असं वाटतं की बा कोण्या शहरात आलो आपण. आपलं असं वाटतं झालं काय भकास शहर आहे. आज हा रस्ता पहा तुम्ही, डिवायडर नाही, सौंदर्यीकरण नाही, झालं नाही, का नाही आहे? तर नुसतं का पैसे खायचे आहे का? मला असं वाटतं की याचा विचार सर्वांनी करावा. चचा इसका इसका जरूर आपने जवाब पूछना चाहिए. ये जो हो रहा है ना अकोला की लूट मचाने का कार्य, ये लूट अब मचेंगी नहीं. जिस तरह से अमरावती में होता है वही अकोला में होने वाला है, वही अकोला में होने वाला है. और वो वो कौन करने वाला है? यहाँ का मतदार करने वाला, यहाँ का हर व्यक्ति करने वाला है. मुझे ऐसा लगता है कि जिस तरह से आज वो घबराए हुए, हड़बड़ाए हुए, हमारे बैनर फाड़ रहे हैं, पोस्टर फाड़ रहे हैं, ये ऐसी चीजें नहीं होना चाहिए. अगर ये लोकशाही है, लोकशाही है, अगर एक आधा मल्ले जाता है, एक आधा पहलवान मैदान में उतरता है, वो क्या मारता क्या दूसरे पहलवान को? वो नहीं मारता, वो राजी खुशी से खेल करता और हारा तो हारा, जीता तो जीता, ऐसा रहता. जिस तरह से ये सब बातें होती, इसके ध्यान दो. अकोला का कोई वाली नहीं है, आने वाले समय में इससे बड़ी समस्या होने वाली है. इसलिए जांचो, परखो और सही लोगों को वोट दो, ये बोलता मैं आपको.
दादाच्या घरी.